तर मित्रांनो पाहू शकतात लाखो दिलो की धडकन कॉकटेल मैदानात आलेलं आहे आणि दमदार अशी एंट्री आली झालेली आहे कॉकटेलची. आणि फाटी दाखवण्यासाठी कॉकटेलला न्यायला लावलेलं वाटतं.
रात्री आपण नाशिकवाले बघितले त्यांच्या पलीकडे.
पाहुणे गेला आता. तर काय नियोजन आज,
थोडं इकडे घ्यावायचं. नमस्ते. नियोजन आहे की का हो?
कोणत्या कोणत्या गाड्यावर बसणार ते सांगा आज.
बसायला काय तर ही आमची आहे, बोल्याची आहे, चिकेची आहे.
हां, खूप मोठा नियोजन. आजच्या मैदानाविषयी थोडी माहिती द्या ना.
मैदान चांगलं आहे, माती गळा नाही, चांगला आहे, नाही काय अडचण, चांगलं आहे मैदान.
पुढे आज जागा वगैरे भर बरीचशी जागा आहे,
आहे आहे भरपूर आवर आहे, नाही काय अडचण,
बरीचशी आवरायला पण जागा आहे, मैदान पण भव्य दिव्य आहे.
चांगलं आहे, मोठं मैदान आहे.
चालेल, शुभेच्छा असतील तुम्हाला.
Thank you, आभार आहे.
आभार. मित्रांनो पाहू शकता आपल्या मुंबईमधले बरेचसे नंदी या मैदानात आहेत. आज पाहू शकतात अंबरनाथकरांचा या ठिकाणी पैलवान देखील आलेला आहे. आणि काय नियोजन आहे आज विचारूया दादांना, कशा रीत्या आज नियोजन केलेलं आहे. दादा नमस्कार. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय नियोजन आहे?
आज अं, दबंग या नियोजन सांगा तुम्ही.
शेटने केले माहिती. शेटने केले.
शेटने केलंय.
हो.
काय पैलवान वगैरे आम्हाला सव्वीस जानेवारीला मुंबईला दिसेल का? काय दिसेल यावर्षी?
दिसल दिसल दिसल. हो.
पाहू शकतात मित्रांनो. चालेल दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला मैदानासाठी.
हा धन्यवाद. हा धन्यवाद.
या कोणते कोणते नंदी आलेले आहेत दादांना विचारूया. <clears throat> दादा नमस्कार, तुमची ओळख द्या काय?
अमर जाधव, सोनगाव.
कोणता नंदी आणला आज?
तो समीर शेठ भोईर, मोठा गाव बोला, आणि तो अभिषेक जगताप यांचा चिक्या.
हा काय, तर मित्रांनो पाहू शकतात आपले समीर शेठ भोईर मोठा गाव डोंबिवली यांचा भोला मैदानात आलेला आहे. मागील काही मैदानामध्ये एकदम टॉपला पळणारा, प्रत्येक मैदानात फायनल घेणारा हा भोला नंदी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. काय नियोजन असेल दादा आज?
याला तिथंच नियोजन आहे. हा ह्याचा बैल आहे आपला भीमाशंकर साईडचा.
मी काय म्हणतो आज ड्रायव्हर देखील आपल्या सोबत आहेत.
हम्म.
काय बरं, खूप मोठा नियोजन वाटतंय. सविस्तर दिसेल का तिकडे आम्हाला?
नियोजन हो, शंभर टक्के.
ड्रायव्हरांना थोडा विचारू. पाहू शकतात कोण कोण आलाय आजच्या वडगाव मैदानामध्ये. भाग दोन मध्ये आपण या नंदीची माहिती घेऊया. दादा नमस्कार,
नमस्कार.
तुमची ओळख द्या ना.
मी गाणन करसोंडी.
हा काय, आज काय नियोजन आहे आपलं
आज अं, बाब्याचं नियोजन आहे, बुलढाण्याचा बैल आहे.
पहिऱ्यामध्ये? काय
हा.
काय अजून गट वगैरे कसं काय समजलं काय?
गट नाही अजून, निघाल नाहीत गट अजून.
हा काय, आज एक भव्य दिव्य असं मैदान आहे, काय वाटतं मैदानाविषयी?
नाही. आहे मैदान मस्त, चांगलं मोठं आहे.
आणि आताच्या कालानुसार ना मोठे मोठे मैदान म्हणजे घे घ्यायला लागलेत लोक.
होय होय होय
एक पाच पाच लाखाचे झाले, तीन तीन, दोन दोन, चांगले चांगले मैदान घेत चालले रकमेचे.
होय होय मोठं मै होय.
म्हणजे गाडा मालक त्या क- करणारे कुठेतरी आर्थिक दृष्ट्या जे बोलतात थोडे हे आहेत, पण ते कुठेतरी होतील म्हणजे आता.
हां. नाद नाद सगळ्यांना लागला, त्यामुळे मैदान पण मोठी व्हायला लागले.
हा, चालेल. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा असतील दादा तुम्हाला आणि तुमच्या या सर्व ग्रुपला.
Thank you. धन्यवाद.
पाठीमागे पाठीमागे
वा, मस्त आहे हा का.
हां.
उड्या मारतोय सारखं.